हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप असं स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार.
तर तुम्ही म्हणाल, एवढ्या पहाटे पहाटे आम्ही सगळेजण कुठे चाललो आहोत? तर पुरंदर किल्ल्याच्या पायथ्याशीच नारायणपूर म्हणून एक गाव आहे. तर तिथे दत्तगुरूंचं एक छान असं मंदिर आहे नारायणपूरला. तर तिथे आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललो आहे आणि तिथे एकमुखी दत्तगुरू आहेत आणि त्यांचं दर्शन आज घ्यावं म्हटलं तर आम्ही निघालो आहोत आता.
आणि बघा ना, असं कुठं दर्शनाला जायचं म्हटलं, कोणत्याही देवदर्शनाला असो, असं एकदम प्रसन्न वातावरण होऊन जातं सकाळी सकाळी आणि एकदम वातावरण छान झालं होतं आणि आम्ही पण आता इथं पोचलो होतो. एकदम सुंदर व्ह्यू होता इथून डोंगरांचा आणि किती छान दिसतंय नाही का? आणि आता इथे मंदिरात आम्ही एंट्री घेतोय.
मला तर वाटलं
होतं एवढ्या लवकर पहाटे आलोय म्हटल्यानंतर अजिबात गर्दी नसेल आणि लगेचच्या लगेच दर्शन पण होऊन जाईल. पण बाहेरूनच बघता एवढी माणसांची गर्दी होती. म्हटलं आज काही लवकर नंबर लागत नाही. आणि जाता जाता पाहिलं तर एक एक माणूस बाहेर येत होता, म्हणजे यांचं सगळ्यांचं दर्शन झालेलं होतं. म्हणजे किती लवकर आलेले असतील हे. आम्ही पण घरून एक 4:30 4:45 वाजता निघालो होतो आणि आत्ता 5:45 6:30 वाजले असतील. तर आलो आहोत आता इथे दर्शनाला आणि लाईनमध्ये थांबलो आहोत. भरपूर गर्दी होती. दर्शन पण आमचं खूप छान झालं. त्याच्यानंतर प्रदक्षिणा घातली आणि त्यानंतर थोड्या वेळ मंदिराच्या आवारात छान असं बसून घेतलं थोडा वेळ.
आणि तुम्हाला माहिती आहे का, श्री क्षेत्र नारायणपूर एवढं प्रसिद्ध का झालेलं आहे? तर इथे दत्तगुरूंची एकमुखी मूर्ती आहे, त्याच्यामुळे हे एवढं प्रसिद्ध झालेलं आहे आणि सगळे भाविक एकदम श्रद्धेने इथे दर्शनाला येतात. आणि हे बघा, आमच्या सत्याला कुठेही न्या, तिची अशी मज्जा करणं चालूच असतं आणि तिला अजिबात बाहेर गेल्यानंतर बोर होत नाही. काही ना काही ती निरीक्षण करत असते आणि सारखं फिरणं तिचं चालूच असतं आमच्यासोबत.
सत्या
अजून खूप लहान आहे तरी पण तिने एवढी ठिकाणं फिरलेत ना, लोणावळा म्हणा, अलिबाग म्हणा किंवा मग ज्योतिर्लिंगापैकी भीमाशंकर म्हणा, तिथे पण ती जाऊन आली. आम्ही पण एवढे लहान असताना एवढं फिरलो नसेल आणि तिला पण फिरायला खूप छान वाटतं बाहेर.
आणि आज
हे दत्तगुरूंचं दर्शन घ्यायला सुद्धा ती पहिल्यांदाच आली आहे आणि एवढ्या लहान वयात सगळीकडे फिरून घेतीये, हेच मला भारी वाटतंय तिचं. आणि तसं म्हणायला गेलं ना, सत्याच्या पप्पांना पण आणि मला पण वाटतं की लहान मुलांना असं जर बाहेर सतत फिरवलं ना तर फ्रेश वातावरण पण असतं, नवीन वातावरणात ते फिरतात देखील, नवीन नवीन रंग, आवाज त्यांच्या ओळखीचे जे पण नसतात ते त्यांच्या कानी पडतात आणि त्यांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी सुद्धा हे उपयोगी आहे असं आमच्या दोघांना वाटतं. त्याच्यामुळे सत्याला आम्ही जास्त करून बाहेर जास्त फिरवतोय आत्ता. आणि लहान मुलांची फक्त बाहेर गेल्यानंतर वातावरण जर थंड असेल तर कानाला टोपी वगैरे किंवा स्वेटर वगैरे घालायचं याचीच काळजी घ्यावी आणि त्यांच्या खाण्यापिण्याचा टायमिंग व्यवस्थित ठेवला तर ते खूप आनंदाने बाहेर फिरतात आणि आपल्याला त्राससुद्धा देणार नाहीत, असं आहे त्यांचं.
चला असो, इथे
सत्याची खूप मस्ती चालली होती, त्याच्यामुळे चल म्हटलं तुला तिकडे फिरून आणते. तर तिथे खूप छान असे गुरुचरित्रामधले अध्याय होते, ते तिला दाखवले. खूप छान असं चित्रीकरण केलेलं होतं आणि त्या मंदिरात मला एवढं प्रसन्न वाटलं ना, खूप छान. आम्ही खूप वेळ बसलो तिथे. चला, मंदिराच्या परिसरात थोड्या वेळ बसलो तर मन एकदम शांत झालं. त्यानंतर बाहेर आलो. इथे काय घ्यावं म्हटलं, पण सत्याच्या पप्पांना हरभऱ्याची भाजी आवडते तर ती त्यांच्यासाठी घेतली आणि आम्ही निघालो आहोत आता घरी. बाहेर निघालो आणि सूर्य नेमकाच डोंगरातून छान असा डोकावत होता. तर बघा ना किती छान व्ह्यू वाटतोय, ते एकदम कॅप्चर करून घेतले मी छान आणि तुमच्यासोबत आता ते शेअर करते. बघा एकदम मस्त वातावरण झालंय. मी तर मस्त बाहेरचा व्ह्यू एन्जॉय करत होते आणि इथे बघा आमचं कसं निवांत बसून खाणं चालू आहे. निवांत मॅडम झोपल्या होत्या आणि आरामात सगळं खाणं चालू होतं.
घरून
येताना तर मॅडमची मस्त झोप झाली होती, त्याच्यामुळे आता तर काही त्या झोपणार नव्हत्या. त्याच्यामुळे ती छान खेळत होती, तर म्हटलं तिला निवांत असंच खेळू द्यावं, नाहीतर एकदा रडायला चालू केलं की ते थांबणार नाहीत. त्याच्यामुळे तिच्या मनासारखंच इथे चालू होतं आता सगळं.
माझी तर बाहेरच्या वातावरणामध्ये जाऊन खूप छान असे फोटो काढावेत अशी इच्छा होती, पण काय करणार, हे दोघं थांबतात की नाही काय माहिती असं वाटत होतं. पण सत्याच्या अलंकार काकाने म्हटले छान असं पुढे जाऊन घाटामध्ये फोटो काढूयात. तर हे बघा मस्त असं वातावरण झालं होतं, छान असे सगळ्यांनी फोटो काढले आणि त्यानंतर मग घरी निघायचं होतं, त्याच्यामुळे पटापट सगळे फोटो आवरले आणि आम्ही घरी निघालो. चला हा व्लॉग इथेच थांबवते. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.